रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी अखिल सगर वंशीय जिरेमाळी समाज धर्मदाय न्यास पंढरपूर यांची वार्षिक सभा शहरातील ज्वालामाता लॉन्स येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी समाजातील युवक युवतींचा विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवल्याबाबत सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी अखिल सगर वंशीय जिरेमाळी समाज धर्मदाय न्यास पंढरपूरच्या वतीनं वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन शहरातील ज्वालामाता लॉन्स येथे आयोजित करण्यात आलं होतं. ही सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यात मुख्यतः पंढरपूर येथे प्रगतीपथावर असलेल्या भक्तनिवास कामाला निधी उपलब्ध करणे कामी समाज बांधव व इतरही दानशूर व्यक्तींना संपर्क करणे आदी विषयांवर साधक बाधक चर्चा झाली. त्यानंतर समाजातील असंख्य मुलं मुली या विविध स्पर्धा परीक्षेत नैपुण्य मिळवून उत्तीर्ण झाले अशांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. त्यात प्रामुख्यानं महाराष्ट्र लोकसेवा आयोग सन 2022 मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदासाठी उज्ज्वल रोहित लोंढे व कुमारी पूजा रतन लोंढे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच रशिया येथून MBBS वैद्यकीय क्षेत्रात सुरुवात करणारी डॉक्टर कुमारी संस्कृती तुषार बलक व BAMS परीक्षा देऊन नाशिक महानगरपालिका येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत झालेल्या डॉक्टर कुमारी रोशनी राजेंद्र मिठे हिचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग सन 2022 मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झालेल्या भूषण राजेंद्र देशमुख यांचा सन्मान करण्यात आला. रशिया येथून 2023 साली वैद्यकीय क्षेत्रात नैपुण्य मिळवून प्रॅक्टिस सुरू करणाऱ्या डॉक्टर स्नेहल रघुनाथ गोळेसर यांचा सन्मान करण्यात आला. तसेच पंढरपूर येथील धर्मशाळेच्या बांधकामास 11,000 रोख रुपये देऊन दरमहा 1001 रुपये दिल्याबद्दल नितीन दौलतराव माळी यांचा सन्मान करण्यात आला. पंढरपूर न्यासाकरिता भरीव निधी देऊन मोठा सहभाग नोंदवल्याबद्दल शोभा कचरू इंगळे यांचा सन्मान करण्यात येऊन विजय लोंढे व निवृत्ती गवळी यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन समाजात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल आभार मानण्यात आले. बीड येथील तलाठी नेहा आकाश बलक व मुंबई पोलीस दलात असलेल्या दीपाली राजेंद्र बलक यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अखिल सगर वंशीय जिरेमाळी समाजाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण एकनाथ महाराज गोळेसर, उपाध्यक्ष प्रभाकर गोळेसर, बाजीराव तिडके, सचिव निवृत्ती गवळी, सहसचिव राजेंद्र भगत, खजिनदार सुधाकर गोळेसर, विश्वस्त अनिल जाधव, DC Patil, Kiran Lonare, Vijay Londhe, doctor Sadashiv Lonare, Kisan Lonare, Rajendra Golesar, Dnyaneshwar Londhe, Digambar Pagar, Rajendra Lonare आदींसह जिरेमाळी समाज बांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
यदक्षर मनाखेयम आनंदम मज केवलम श्रीमन्निवृत्तीनाथेती ख्यातम दैवत माश्रयेत. अखिल सगर वंशीय जिरेमाळी समाज धर्मशाळा या न्यासांच्या वतीने आज या ठिकाणी जनरल मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्या मीटिंगच्या अंतर्गत समाजातील जे काही उच्च पदावर असे तहसीलदार, कलेक्टर, पोलीस ऑफिसर असे झालेले काही विद्यार्थी आहेत, त्यांचा सन्मान आज या न्यासांच्या वतीने, सर्व विश्वस्तांच्या वतीने आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची प्रवृत्ती निर्माण व्हावी, समाजामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण तयार व्हावं, समाजामध्ये शिक्षण आणि अध्यात्म या दोघांची एकत्रित जोड होऊन हा समाज अत्यंत उन्नत, अत्यंत अशा चांगल्या प्रकारे आणि तो कार्यरत व्हावा अशी या ठिकाणी आज अपेक्षा व्यक्त करण्यात आली. चांगल्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या चांगल्या चांगल्या मुलांचा मुलींचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. ज्यांनी आपल्या या संस्थेकरता कार्य केलेलं आहे त्यांचाही या ठिकाणी सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे. तेव्हा अशा प्रतीचे कार्य समाजामध्ये कायम वारंवार होत राहिलं, ती ज्योत कायमची पेटत राहील आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हा उत्कर्ष उभा राहील आणि लवकरात लवकर पंढरपूरची धर्मशाळा ही बी पूर्णत्वाकडे जाईल. आज या ठिकाणी सत्कार आणि पंढरपूर धर्मशाळेची सभा या दोन्ही अत्यंत आनंदामध्ये उत्साहामध्ये पार पडल्या.
नुसतं विश्वास्तांनी फिरणं किंवा आम्ही समाज बांधवांपर्यंत पोहोचत नाही असं म्हणणं हे चुकीचं राहील. वेळोवेळी समाज बांधवांनी बी आम्हाला वेळेत फोन करून आपल्या घरी कुठलाही शुभारंभाचा कार्यक्रम असो आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि देणगी पावती ही मोठ्या रकमेने देणे आज गरजेचं आहे, कारण काम हे हिमालयासारखं आहे आणि देणगी बी हिमालयासारखी आली पाहिजे. याच्याकरता सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन आपल्यातले काय असेल नसेल ते सर्व मतभेद बाजूला ठेवा, पण भक्त निवासाच्या कामासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि छोटे मोठे सर्वांची देणगी आम्हाला चालेल. छोटी 1100 रुपयाच्या देणगीपासून तर आम्ही 11 लाखाच्या देणगीपर्यंत आतापर्यंत देणगी स्वीकारलेली आहे. आणि बाबा बी वेळोवेळी त्यांच्या कीर्तन प्रबोधनातून हा संदेश नेहमी देता. शेवटचे कीर्तन संपायचे 10 मिनिटं शेवट बाबांचे खास समाजाच्या धर्मशाळेच्या कामाच्या नियोजनाबद्दल असतात. आणि वेळोवेळी आम्ही डॉक्टर साहेब असो कुणी असो, आम्ही वेळोवेळी बांधकामाची कशी परिस्थिती चालू आहे पंढरपुराला हे आम्ही इंजिनियर आमचे माळोदे साहेब यांचा फॉलोअप घेत असतो आणि सर्व समाज बांधवांनी आम्हाला जास्तीत जास्त देणगी देण्याचे करावे. आजची जी आमची वार्षिक मीटिंग आहे अखिल सगरवंशीय जिरेमाळी समाज ही शांततेने पार पडली आणि सत्कार मूर्तींचा सत्कार बी आम्ही चांगल्या पद्धतीने केला आणि आमच्यातले बी काही उच्च पदावर गेलेले माणसं आणि या सर्व कंपनी यांनी आम्हाला सर्वांनी साथ देऊन आजचा सत्कार समारंभ आणि वार्षिक मीटिंग ही शांततेने पार पडली.
संत निवृत्तीनाथाची यात्रा पालखी आपल्या सिन्नरमधनं जात असते आणि आपल्या सिन्नरमधून दोन पालख्या जात असतात आणि या पालख्यांचं पंढरपूरमध्ये काहीतरी असावं अस्तित्व याकरता हबप श्री एकनाथ महाराजांनी कैलासवासी श्री किसन लोणारे यांचं स्वप्न होतं. त्या स्वप्नपूर्तीसाठी आज पंढरपूर भक्त निवास भक्त न्यास हा कायम प्रयत्नशील राहिलेला आहे आणि ही वास्तू आता उदयास येणार आहे. ही वास्तू उदयास येतच आहे, परंतु समाजातील जे मुलं, होतकरू मुलं आहेत त्यांना प्रोत्साहन देण्याची पण संस्था काम करत आहे. संस्थेचा हा स्तुत्य उपक्रम आहे आणि आज संस्थेने माझा सिन्नर भूमिपुत्र असल्याने जो सत्कार केला त्याबद्दल मी सिन्नरकरांचा आणि पंढरपूर भक्तनिवास संस्थांचा आभारी आहे.
आज या ठिकाणी अखिल सगरवंशीय जिरेमाळी समाज धर्मदाय न्यास पंढरपूरच्या वतीने या ठिकाणी एक नवीन उपक्रम वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आयोजित केला होता. सर्व या आर्थिक वर्षातील सर्व गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी नवीनच MPSC मार्फत नवीन निवड झालेल्या विद्यार्थिनी असतील, त्याचप्रमाणे अनेक वैद्यकीय क्षेत्रात MBBS झालेल्या विद्यार्थिनी असतील, तसेच सामाजिक कार्यात जे कार्य या ठिकाणी कार्य वाहून घेतलेले त्या कार्यासाठी विशेष जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी राष्ट्रपती पदक विजेते विजय लोंढे, त्याचप्रमाणे निवृत्ती मामा गवळी या सर्वांचा या ठिकाणी संस्थेच्या वतीने यथोचिताचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे वार्षिक मिटिंग या ठिकाणी आयोजित केलेली वार्षिक मिटिंग पण या ठिकाणी अतिशय खेळमेळीच्या आनंदात वातावरणात पार पडली आणि या ठिकाणी समाज बांधवांना, त्याचप्रमाणे सर्व विश्वस्तांना आणि सर्व समाजाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की अखिल सगरवंशीय राजा सगरवंशीय जिरेमाळी समाजाचे हे जे शिवधनुष्य आम्ही या ठिकाणी उचललेले आहे, हे शिवधनुष्य पेलण्याची शक्ती आपण सर्वांनी आम्हाला देणगी रूपाने दान करावी अशी मी विनंती करतो आणि सर्व समाजाच्या बांधवांना तर विनंती करतोच करतो, परंतु समाजाव्यतिरिक्त या ठिकाणी जे देणगीदार असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी देणगी या ठिकाणी समाजाच्या व्यतिरिक्त सुद्धा देणगीदारांनी या ठिकाणी आम्हाला देणगी दिलेले, त्यांचा या ठिकाणी आजच्या मिटिंगच्या निमित्ताने ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि हे शिवधनुष्य या 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण करू अशी मी ग्वाही देतो.
अखिल सगरवंशीय जिरेमाळी समाज पंढरपूर ट्रस्ट हिची वार्षिक मिटिंग अतिशय खेळीमेळीत आणि शांततेत पार पडली. या मिटिंगच्या निमित्ताने आम्ही सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा ट्रस्टच्या वतीने यथोचित असा सत्कार केला आणि आमची सर्व ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ महाराज गोळेसर, गवळी मामा, राजाभाऊ लोणारे आणि सर्व आमचे ट्रस्ट हे सर्व अतिशय हिरिरीने काम करतात आणि लवकरात लवकर ही वास्तू भव्य दिव्य याच्यात रूपांतर होईल आणि येत्या एक वर्षभरात पंढरपूरमध्ये आमच्या माळी समाजाची ही वास्तू संपूर्ण क्लिअर होईल, आमच्या समाजाला तिचा लाभ होईल असं मी आपल्या सर्व ट्रस्टच्या विश्वासांच्या वतीने ग्वाही देतो.
सर्वप्रथम इथे जो आमच्या समाजाने सत्कार केला अखिल सगरवंशीय जिरेमाळी समाज, त्यांचे मी पहिले धन्यवाद मानते.
मी सिन्नर तालुक्यातली रहिवासी आहे. माझं नाव कुमारी पूजा छायारतन लोंढे. आत्ताच 2022 मध्ये जी MPSC मार्फत जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये माझं PSI म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक पदावरती सिलेक्शन झालं. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की माझे वडील एक गवंडी कामगार आहे आणि माझी आई पण 7वी शिकलेली आहे. तर मला हे सांगायचं तरुणींना की कुठलंही म्हणजे असं नाही की तुम्हाला जर एखाद्या मोठ्या पदावर जायचं असेल तर तुम्ही घरची परिस्थिती तुमची खूप चांगली असली पाहिजे किंवा मग तुम्हाला असे अमुक क्लास पाहिजे, तर मग हे काही गरजेचं नसतं. ज्याला करायचंय तो करतोच. गायडन्ससाठी जर आवश्यकता असते तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे क्लासेस वगैरे आहेत. आणि राहिला विषय की स्त्री शिक्षणासाठी जर असेल तर मी घरात सर्वात मोठी आहे, मला 3 बहिणी पण आहे, म्हणजे माझ्यानंतर अजून दोघी बहिणी आहे. आणि मी हे सांगू इच्छिते की पालकांनीही मुलींच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. जर आज कदाचित माझ्या पालकांनी माझ्या शिक्षणाकडे जर लक्ष दिलं नसतं, कदाचित जे आजूबाजूच्या लोकांचं ऐकलं असेल तर मी आज पोलीस उपनिरीक्षक होऊ शकले नसते. तर मला पालकांना हेच सांगायचं आहे की मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आणि राहिला विद्यार्थ्यांना सांगायची गोष्ट तर सर्वांच्या पुढे असणारे चॅलेंजेस वेगळे आहे. काही मुले खेडेगावातले असतात, काही सिटीतले असतात, काहींना वेळेवरती कोचिंग अवेलेबल होत नाही किंवा काहींना आर्थिक प्रॉब्लेम असतात, मानसिक, सर्वच प्रकारचे. पण मग या सर्वांमध्ये न डगमगता तुम्ही पुढे प्रयत्न केले पाहिजे. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की मी ग्राउंडच्या वेळेस मी शरीराने जरी शरीरयष्टी माझी चांगली असली तर ग्राउंडच्या वेळेस मला बराचसा त्रास झाला. पण या सर्वांमध्ये हार न मानता एक जिद्द मनात ठेवून मी पुढे प्रयत्न करत राहिले आणि आज मी तुमच्या सर्वांसमोर PSI म्हणून उभी आहे. आणि या सर्वांचं श्रेय जर असेल कोणाला द्यायचं तर याच्या मागे माझे आई वडील आहे की ज्यांनी मला इथपर्यंत शिकवलं आणि माझ्या पंखांना बळ देणारे माझे वडील, माझी आई तसेच माझे मामा या सर्वांचंही मला इथे त्यांचं अभिनंदन आणि आभारही मानायचे होते. तो thank you so much.